महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पुन्हा एकदा तणाव निर्माण होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी ठाम आहे. कोल्हापूरमध्ये धरणाच्या याच उंची वाढीविरोधात एक बैठक पार पडली. या बैठकीत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 10 जुलैला आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह पूरग्रस्त नागरिक, शेतकरी आणि नेते या बैठकीला उपस्थित होते.
ज्या अलमट्टी आणि हिप्परगीमुळे आपल्याला खऱ्या अर्थानं या महापुराचा तडाखा बसतो, मूळ दुखणं आहे ते पाण्याच्या गतीचं. आणि जाणार पाणी हळूहळू जातं आणि उरलेलं पाणी तुंबून राहतं आणि या पाण्याला प्रवाहित करण्यासाठी त्या पाण्याची गती वाढवण्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या उपाययोजना कर्नाटक सरकारनं कराव्यात किंवा राज्य सरकारच्या सुद्धा काही जबाबदारी आहे, त्या केल्याशिवाय पुराच्या कचाट्यातून आपली सुटका होणार नाही. त्या संदर्भामध्ये सरकार काही फारसं प्रयत्न करताना दिसत नाही किंवा गांभीर्यानं हा विषय घेताना दिसत नाही.